आता फक्त तीन दिवस बाकी आणि महाराष्ट्रात होणार पैशांचा पाऊस. नमस्कार, आज दिनांक वीस डिसेंबर. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. बहिणींना चार हजार दोनशे अधिक एकवीसशे रुपये वाटप केले जाणार आहेत आणि याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यूट्यूबवर सर्वात अगोदर आपण ही अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे चॅनल जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आज दिनांक आहे वीस डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे फक्त लाडक्या बहिणींच्या लाभार्थी महिलांसाठी. ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत, सर्व गोष्टी क्लिअर आहेत, अशा सर्व बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. काल ते मीडियासमोर बोलताना त्यांनी स्पष्ट केलेले आहे की आता आम्ही बहिणींना जास्त वाट पाहायला लावणार नाही, आता डायरेक्ट पैसे देऊन टाकणार आहोत. आणि त्यांनी अखेर तारीख देखील सांगून टाकलेली आहे. आता ह्या फिक्स तारखेलाच तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यांनी टा तारीख जी आहे ते डायरेक्टली सांगितली नाही, परंतु इनडायरेक्टली म्हणा किंवा अप्रत्यक्षपणे त्यांनी तारीख सांगितलेली आहे आणि तीच तारीख मी आज तुम्हाला सांगणार आहे. तसेच तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टींचे अपडेट दोन ते तीन अपडेट आलेले आहेत, ते देखील आपण पाहणारच आहोत. आता हे पहा, त्यांनी तारीख सांगताना कशा पद्धतीने सांगितलेले आहे की आम्ही अधिवेशन संपले की लगेच बहिणींना पैसे देणार आहोत. नेमकं आता अधिवेशन कधी संपणार, हे पैसे तुमच्या खात्यावर कधीपर्यंत जमा होणार, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण लगेचच जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. परंतु त्याच्या तारीख जाणून घेण्याच्या अगोदर काही गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात, ते म्हणजे आता एकूण सर्व मिळून पैसे किती मिळणार आहेत किंवा एकूण पैसे किती महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि आणि कशा पद्धतीने हे पैसे महिलांच्या खात्यापर्यंत पोहोच होणार आहे, संपूर्ण माहिती लगेच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तेव्हा त्यांनी सांगितले होते की आम्ही बहिणींना आम्ही जर निवडून आलो तर एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये देणार आहोत. ते म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे मिळून हप्ते आम्ही तुमच्या खात्यावर जमा करणार आहोत. तर त्याप्रमाणे त्यांनी ज्याप्रमाणे वचन दिले आहे भावाने, त्याचप्रमाणे आता वचन ते पूर्णसुद्धा करणार आहेत. आणि हे पहा, तुम्ही समोर पाहिले असे दोन हजार पाचशे रुपये हे अतिरिक्त पैसे कशाचे आहेत तर ते देखील आपण तुम्हाला लगेच सांगून टाकणार आहोत. हे तर खालचे पैसे पी एम किसानचे ते तर वेगळेच आहेत, परंतु हे दोन हजार पाचशे रुपये अतिरिक्त कशाचे आहेत आणि हे पैसे भेटण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जर लाभार्थी असाल तर हे दोन हप्ते तर तुम्हाला भेटणारच आहेत, एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे बेचाळीसशे रुपये. परंतु दोन हजार पाचशे रुपयेसुद्धा भेटणार आहे, ते म्हणजे अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत. अन्नपूर्णा योजना काय असं आहे जे कोणाला जर माहिती नसेल तर त्यांना सांगतो मी. तर ही अन्न अन्नपूर्णा योजना अशा पद्धतीची योजना आहे, महिलांना, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत अशा महिलांना गॅस सिलेंडर, तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जात होते आणि त्यामुळेच ही अन्नपूर्णा योजने योजना जी आहे ती आलेली होती. आणि या अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरले नाहीत, परंतु योजना चालू आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचे आहे, जर तुमच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन गॅस बुकिंग करूनच भरायचा आहे. तीन गॅस सिलेंडर जर तुम्ही भरले तर तुमच्या खात्यावर ती दोन हजार पाचशे रुपये डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा होणार आहेत. म्हणजे थोडक्यात तर हा बोनसच तुमच्यासाठी असणार आहे. आणि त्याच्यानंतर आता पी एम किसानच्या हप्त्याविषयी देखील एक नवीन माहिती आलेली आहे. जर घरात तुमच्या कोणी पुरुषाच्या नावावर जमीन असेल किंवा महिलाच्या नावावर जमीन असेल तर दोन हजार रुपये पी एम किसानचा हप्ता देखील लवकरच केंद्र सरकारकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. याच्याविषयी देखील माहिती आपल्याकडे आलेली आहे. आणि आता हे तर झाले मित्रांनो एकवीसशे अधिक एकवीसशे बेचाळीस रुपये आणि अधिक दोन हजार पाचशे रुपये म्हणजे जवळपास तुम्हाला पैसे जे आहेत ते भरपूर भेटणार आहेत. आणि आता सर्वात मोठी आणि जबरदस्त अपडेट ती म्हणजे आत्ताची आलेली आहे, ती म्हणजे तेरा जिल्ह्यांची पडताळणी आता पूर्ण झालेली आहे आणि या पडताळणीच्या अंतर्गत तेरा जिल्ह्यांना अगोदर पैसे वाटप केले जाणार आहेत. हे पहा, डी बी टी जरी माध्यम असले सर्वात मोठे माध्यम आहे पैसे वाटप करण्यासाठी, परंतु डी बी टीमध्ये देखील एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे काय तर एका दिवसा किंवा काही क टायमामध्ये ते फक्त तीस ते पस्तीस लाख अकाउंट्सवरच पैसे पाठवू शकतात आणि यामुळेच त्यांनी एकूण तेरा जिल्ह्यांची सुरुवातीची यादी पडताळणी करून त्यांनी काढलेली आहे. पडताळणी म्हणजे काय की पडताळणी केली फक्त की या जिल्ह्यामध्ये कमी महिलांना पैसे भेटले आहेत किंवा या जिल्ह्यामध्ये महिलांना पैसे कमी भेटलेले आहेत किंवा अशा पद्धतीने त्यांनी पडताळणी करूनच हे जिल्हे निवडलेले आहेत. आणि सर्वात अगोदर आता या तेरा जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते डायरेक्ट जमा होणार आहेत. आता त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्ही लगेच तुम्हाला भेटून जाईल. आज रात्रीपासून महिलांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण की आज रात्रीपासूनच नवीन जिल्ह्यांची यादी देखील जाहीर होणार आहे आणि त्या नवीन जिल्ह्यांची यादी आली की सर्वात अगोदर आपण अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब जर आतापर्यंत केले नसेल तर लगेच करून टाका आणि व्हिडिओला लाईक देखील करत जा. आता मुख्यमंत्र्यांचा पहिला निर्णय असणार आहे शपथविधी झाल्याच्यानंतर, तो म्हणजे लाडक्या बहिणींसाठीच आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर सर्व गोष्टी मागे टाकत आता फक्त लाडक्या बहिणींसाठीच देखील निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि तो अत्यंत प्रचंड आणि मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे, तो म्हणजे महिलांना डायरेक्ट पैसे वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर यांनी डायरेक्ट निर्णय घेतलेला आहे आणि यादी देखील आपल्याला प्राप्त झालेली आहे. ती यादी देखील आपण लगेच जाणून घेऊया. हे पहा, सुरुवातीला अगोदर एकवीस जिल्ह्यांची एकवीस जिल्ह्यांची ती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, परंतु हे पहा यातील फक्त तेरा जिल्हे असे आहेत, त्या तेरा जिल्ह्यांना अगोदर पैसे येणार आणि इतर राहिलेले जिल्हे अंदाजितरित्या आपण सांगितलेले आहेत किंवा एक तेरा जिल्हे तर फिक्स आहेतच, परंतु त्यासोबतच एकवीस जिल्हेसुद्धा त्यामध्ये येऊ शकतात अशा पद्धतीची माहिती आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे दोन्ही मिळून आपण तुम्हाला सांगणार आहोत. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सर्वात प्रथम म्हणजे जर आतापर्यंत तुम्हाला पैसे भेटले नसतील तर तुम्हाला आपल्याला खाली कमेंट करून सांगायचे आहे की सर आम्हाला पैसे भेटले नाहीत आणि कधी पर किंवा आम्ही या जिल्ह्यातून आहोत. कारण विषय काय झालेला आहे तर ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत अशा महिलांना आपण पैसे मिळवून देण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तो म्हणजे काय तर स्पेशल सर्व महिलांची आमची टीम जी आहे ती सर्व महिलांची यादी तयार करून ती पुढे पाठवणार आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तर यांच्या ईमेल साईटवर आपण पाठवणार आहोत. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचं नाव व जिल्हा आणि पैसे भेटले की नाही ते आपल्याला कमेंटमध्ये सर्वांनी सांगायचे आहे, तरच तुमची आपण नाव जे आहे ते पुढे फॉरवर्ड करणार आहोत आणि पुढे फॉरवर्ड केल्यामुळे त्या बहिणींना नक्कीच लाभ मिळेल. या अशा प्रकारची एक यादी आपण काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास एक महिन्यापूर्वी यादी आपण एक नवीन पाठवली होती आणि त्या यादीमधील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना पैसे जमा झालेले होते. त्यामुळेच तुम्ही कमेंट देखील करू शकता. चला तर वळूया आपण आपल्या मेन मुद्द्याकडे. सर्वात प्रथम म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते डायरेक्ट जमा होणार आहे, तर ते आपण स्क्रीनवर तुम्हाला लगेच सांगून टाकतो. तर हे पहा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सर्वात प्रथम म्हणजे सुरुवात होणार आहे रायगडपासून, कारण की रायगडमध्ये वचनपूर्ती सोहळा प्राप्त पूर्ण झाला होता आणि वचनपूर्ती सोहळा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथे त्या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिला अजूनही राहिलेल्या आहेत. तर अशा महिलांना पैसे वाटप करण्याची सुरुवात तिथूनच होणार आहे. तिथे त्याच्यानंतर पुणे असणार आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, म्हणजे जे मोठे जिल्हे आहेत त्या किंवा ज्या ज्या लोकसंख्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये खूप खूप कमी महिलांना पैसे आले होते, तर अशा महिलांना पैसे डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर खालील एरिया आहे इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, रत्नागिरी, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर अशा प्रकारचे जवळपास एकवीस जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीला पैसे जे ते वाटप सुरू होणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर इकडं मग आमच्या जिल्ह्यांचं काय, आमच्या जिल्ह्यांना कधीपर्यंत पैसे भेटणार, ते आमच्या जिल्ह्यांचं काय झालं? तर हे पहा, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, बुलढाणा असेल, हिंगोली असेल किंवा नांदेड असेल, तर या जिल्ह्यामध्ये देखील पैसे जे आहेत ते जमा होणार आहेतच. आणि हे पैसे कशा पद्धतीने जमा होणार, तर डी बी टी माध्यमाद्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यावर फक्त सुरुवातीला अगोदर या जिल्ह्यामध्ये भेटणार, नंतर या जिल्ह्यामध्ये भेटणार आणि नंतर मग गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, तर या जिल्ह्यामध्ये नंतर पैसे जे आहेत ते डायरेक्ट जमा होणार आहेत. आता सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे काय आहे, तर हे पहा, पैसे तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि पैसे जमा झाले की तुम्हाला मेसेज देखील लगेच पडून जाणार आहेत. Your money is credited in your account, दीड हजार कोणाला तीन हजार, म्हणजे ज्याप्रमाणे पैसे राहिले असतील अशा पद्धतीने पैसे जे आहेत तुमच्या डायरेक्ट खात्यावर जमा होणार आहेत. आणि याचे स्टेटस तुम्ही वेबसाईटवर देखील चेक करू शकता, ज्या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरलेला आहे अशा पद्धतीने स्टेटस तुम्ही पाहू शकता. आता अपात्र आणि अपात्र यादीचं काय झालं नेमकं, कोणत्या महिलांना पात्र ठरल्या, तर हे पहा, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी पात्र महिलांना आम्ही पैसे आतापर्यंत दिलेले आहेत आणि इथून पुढे जास्त महिलांची वाढ झालेली आहे, त्यांना देखील आम्ही देणार आहोत आणि कुठल्याही प्रकारचे निकष जे आहेत ते आम्ही लावण्यात येणार नाहीत आणि त्यामुळे निकष ते न लावल्यामुळे देखील आता सर्व महिलांना पैसे आम्ही देणारच आहोत. एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांना तर लाभ देणारच आहोत, त्यासोबत सर्व महिलांना देखील लाभ जो आहे तो डायरेक्ट आम्ही डी बी टी माध्यमाद्वारे देणारच आहोत. आणि आता सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय ठरतो तो म्हणजे आता सर्व बहिणींना एक गिफ्ट देखील छोटेसे भेटणार आहे. ते म्हणजे काय, तर अन्नपूर्णा योजनेचे तर तीन गॅस सिलेंडर कशा पद्धतीने घ्यायची ते आपण व्हिडिओच्यामध्ये सांगितलेलेच आहे. आणि आता शिलाई मशीनचे अर्ज देखील उद्या किंवा परवा दिवशीपासून चालू होणारच आहेत. त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट अर्ज करून तुम्ही शिलाई मशीनचा जो आहे तो फा घेऊ शकता किंवा शिलाई मशीनच्या ऐवजी थोडेफार अनुदान तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे. त्याच्याविषयी देखील नवीन अपडेट आपण यूट्यूबवर लवकरच घेऊन येणार आहोत. आणि त्यासोबतच आता जवळपास मंत्री उदय सामंत यांनी ज्याप्रमाणे कोकणामध्ये स्मार्टफोन वाटप केले होते त्याप्रमाणे स्मार्टफोन वाटप होणार का, तर हे पहा होऊ शकतात, कारण की स्मार्टफोन वाटप करणे म्हणजे काही जास्त मोठी गोष्ट नाही किंवा जिल्ह्यातून दोन हजार चारशे महिलांना स्मार्टफोन देखील वाटप होऊ शकतात. परंतु सध्या त्याच्याविषयी काही अपडेट आलेली नाही. ज्या क्षणाला अपडेट येईल, ज्या दिवशी अपडेट येईल त्याच दिवशी आणि त्याच क्षणाला आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत जा आणि व्हिडिओला देखील लाईक करत जा, जेणेकरून आम्हाला देखील नवीन तुमच्यापर्यंत नवीन माहिती पोहोचण्यास प्रेरणा नक्कीच मिळत असते आणि तुम्ही तुमच्यापर्यंत आम्ही माहिती पोहोचतसुद्धा असतो. आता शिलाई मशीनचे नवीन अर्ज जे आहे ते कधी चालू होणार, तर हे पहा अर्ज जरी एक तो दोन दिवसात जरी चालू झाले नाही तरी हे लवकर चालू होणार आहेत. अधिवेशन संपले की लगेच हे अर्ज देखील चालू होणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलेच आहे पैसे लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील सर्व महिलांना आम्ही वाटप करून टाकणार आहोत. त्यामुळे टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आल्याच्यानंतर लवकर पाहत जा. नवीन अपडेट आली तुम्हाला लगेच भेटत जाईल. धन्यवाद.